भाग्य उधळणाऱ्या आदरणीय सुनंदा आई आदिशक्ती यांना मी विनंती करतो की मायेच्या प्रेमाने आम्हाला मार्गदर्शन करावं.
परमपूज्य कृष्णाजी महाराज तसेच ईश्वर पुनाजी महाराज याला मी प्रणाम करते आणि यशवंतराव महाराजांचा आशीर्वाद, गुरुदयाल महाराजांची संगत, त्यांच्यामुळेच मी आज इथपर्यंत आलेली आहे आणि त्यांच्यामुळेच हे काय सगळं मी करू शकले. ही महाराजांची इच्छा होती की बा कन्याकुमारी स्थळ करावं हे आपण, हे यशवंतराव महाराजांची पण इच्छा होती, पण ते त्यांचं काही करणं झालं नाही, दोघांचं पण करणं झालं नाही. त्याला ते शेवटी आजार हे ते त्याच्यामुळं ते काही करू शकले नाही. मग मला असं वाटलं माझ्यावर जसं तो बोज होता आणि माझं असं मत आहे की माझे महाराज कुठे गेले नाही, माझ्यासोबतच आहेत ते. आणि हे काय जे काय होतंय, जे काय घडतंय ते मी काहीच करू शकत नाही, माझ्याच्यानं काहीच होऊ शकत नाही. महाराज माझ्या सोबतीला आहेत आणि ते मला येऊन बार बार असे मला येऊन सांगतात ते की तू एकटी नाही, मी तुझ्या सोबतच आहे. आणि आज म्हणजे तू असं कार्य काहीतरी केलं पाहिजे की तुला माझ्या रूपात लोकांना बघितलं पाहिजे की आज आई नाही, हे गुरुदयाल महाराजच इथं आपल्या सोबत आहेत, म्हणून मला हे सगळं करायचं आहे आणि करून दाखवायचं आहे की महाराज माझे आजही आहेत आणि ते ते मला मला तुम्ही बघितलं की तुम्हाला गुरुदयाल महाराजाचं दर्शन होईल असं माझं मत आहे. तर हे सगळ्यांना अनुभव घ्यावा त्याचा आणि सगळ्यांना हे म्हणजे कारण हे मला प्रत्यक्ष अनुभव आहेत त्याचे, कारण मला ते सांगून गेलेले आहेत तसं की तू काही एक असं विशेष करायचं की त्याच्यात सगळ्या लोकांना मी आढळलं पाहिजे, असं तुझी अशी कमवता कुठं भासली नाही पाहिजे की आज बा महाराज नाही बा आता आई कुठं कमी पडली, हे असं कोणालाच असं काही वाटलं नाही पाहिजे की आजही गुरुदयाल महाराज सोबतच आहेत माझ्या, असं मी तरी अनुभवते. कोणाचं काही म्हणजे मी दुसऱ्याचा विचार करत नाही, मी माझा वैयक्तिक अनुभव आहे. कारण आणि देव माणसं म्हणजे हे काही असे जात नसतात जग सोडून, ते अमर असतात, ते ठाई ठाई उभे आहेत म्हणून ते ठाई ठाई उभे असणार आहेत. मी तरी संपेल, मी तरी जाईल, पण ते अखंड त्याची जिवंत जाळती ज्योत आहे. म्हणून हा टूर घडून आला. आणि महाराजांचा अगोदरचा संबंध आहे के पी साहेबासोबत, कारण ते बोलले होते, त्यांना पण बोलले होते की आम्हाला एखादा टूरवर घेऊन चला, आपण कन्याकुमारीचा टूर करू, असं ते बोललेले होते. आणि मग माझाही संबंध होता, त्याच्यामुळं मग आम्ही ते आणलं घडून. महाराजाची टूर मी म्हणजे तशी जेजुरी त्यांची इच्छा होती, ते जेजुरीचं स्थळ मी केलं, जेजुरीलाही जाऊन आली मी. तिथून राक्षस भवनलाही आम्ही मराठवाड्यामध्ये राक्षस भवनलाही गेलो, तेही त्याची टूर मी इच्छा केली. त्यानं जिथं जिथं त्यानं जे जे स्थळ त्यानं मनात ठेवलेले होते ते ते स्थळ आता देव ते माझ्यासोबत कोणाला दिसत नाही ते पण आमच्याकडून ते सोबत घेऊन ते सगळं घडून आणून राहिले. नाही तर आज अखेरच्या स्टोकावर जाणं म्हणजे माझ्या एकटीची, माझी बाईची काहीच हिंमत नाही, मी काहीच करू शकत नाही, ही माझी हिंमत नाही, ही माझ्या महाराजाची हिंमत आहे. ते महाराजाच्या हिमतीमुळेच आज इतकी तूर सफल झाली आणि के पी साहेबांनी सहकार्य केलं. सगळे देवभाऊ होते, सगळं आनंदानं घडून आलं आणि आमचा टूर सफल झाला. तुम्ही आनंदानं राहा. मला मी कोणत्याच देवभावाला म्हणजे मी असं वेगळं मानत नाही, मी माझ्या लेकरासारखं मानते मी सगळ्याला. माझं असं मत आहे की मला एक दोन पाच लेकरं एवढेच लेकरं नाहीत मला, हे आभाळाखाली जेवढे माझे देवभाऊ आहेत ते सगळे माझे लेकरं आहेत. मी
महाराज.
मी त्याला अधिकारानं बोलते. मी असा हा विचार नाही करत कधी हा आपल्यापेक्षा मोठा आहे, याला मी कसं बोलू. मला तुम्ही आई म्हटलं तर मी त्या अधिकारानं तुम्हाला बोलते आणि तुम्हाला तो अधिकार मला आहे तुम्हाला रागवायचा, म्हणून मी बोलते. तुम्हाला जर राग येत असेल माफ करा, माफ करा, माफ करा आणि बस आपले करू.
नाही, राग कोणालाच नाही येत. राग कोणालाच नाही. नाही, माफ नाही. महाराज.
जय अवधूत.
यानंतर आपले जे खरे नायक आजच्या आपल्या.